वसईच्या कामन चिंचोटी येथील आशानगर, कुताडीपाडा आणि साईनगर या ठिकाणी शंभर रहिवाशांचं रेस्क्यू करण्यात आलंय. मोठ्या प्रमाणात घरात पाणी शिरल्याने नागरिकांना अंगणवाडी आणि शाळेत हलवण्यात येत आहे. तसेच वसईच्या मिठागर वसाहतीत सुद्धा अडकलेल्या रहिवाशांसाठी बोटीची त्या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. हे दृश्य पाहतोय, तब्बल शंभर जणांचं रेस्क्यू करण्यात आलेलं आहे. कुताडीपाडा साईनगरमधली ही दृश्य आपण पाहतोय. या ठिकाणी अंगणवाडीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी त्या नागरिकांना स्थलांतरित करण्यात आलं. वसई विरार परिसरामध्ये तुफान पाऊस सुरू आहे. वाहतूक व्यवस्था सुद्धा त्या ठिकाणची ठप्प झाली आहे. कामन चिंचोटी या भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. त्या ठिकाणचे आपण दृश्य पाहतोय. बोटीच्या माध्यमातून हे रेस्क्यू करण्यात आलेलं आहे. कुताडीपाडा आणि साईनगर मधल्या तब्बल शंभर जणांचं रेस्क्यू करण्यात आलेलं आहे. वसई विरार परिसरात तुफान पाऊस सुरू आहे आणि त्यानंतरची आपण ही दृश्य पाहतोय. मोठ्या प्रमाणात वसईच्या कामन चिंचोटी येथील आशानगर, कुताडीपाडा आणि साईनगर या ठिकाणी तब्बल शंभर रहिवाशांचं रेस्क्यू करण्यात आलं आहे. मोठ्या प्रमाणात घरामध्ये पाणी शिरले आणि त्यामुळे तातडीने नागरिकांना अंगणवाडी आणि शाळेमध्ये हलवण्यात येत आहे. तसेच वसईची सुद्धा आपण दृश्य पाहतोय. वसईच्या मिठागर वसाहतीमध्ये अडकलेल्या रहिवाशांसाठी बोटीची व्यवस्था करण्यात आली आहे. बोटीच्या माध्यमातून त्या ठिकाणच्या नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात येत आहे. मोठ्या प्रमाणात घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. खरं तर आपण ही रस्त्याची दृश्य पाहतोय. वसई विरार या भागातली आहेत. त्या ठिकाणी रस्त्यांना नदी नाल्याचं स्वरूप आलेलं आहे. त्या ठिकाणी त्या नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. ठिकठिकाणी बोटीचा सुद्धा उपयोग करण्यात येत आहे. काही ठिकाणी शाळा आणि अंगणवाड्यांमध्ये त्या ठिकाणी या नागरिकांना स्थलांतरित करण्यात येत आहे. वसई विरार परिसरातील सध्या हे दृश्य पाहतोय. तुफान पाऊस आलेला आहे. वसई विरार परिसरातील हे दृश्य पाहतोय. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी विपुल पाटील आपल्यासोबत जोडले. विपुल, आपण वसई विरारमधले दृश्य पाहतोय. मोठ्या प्रमाणात पावसाने हजेरी लावलेली आहे. रस्त्यांना नदी नाल्याचं स्वरूप आलेलं आहे. तब्बल शंभर जणांचं रेस्क्यू करण्यात आलं आहे. काय ताजे अपडेट आहेत वसईमध्ये?
गेल्या चार दिवसांपासून वसई विरारमध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे शहरातील जे सखल भागातील रस्ते आहेत ते संपूर्ण जलमय झालेले आहेत. तसंच त्यामुळे शहरातील नागरिकांचं जे जनजीवन आहे ते सुद्धा विस्कळीत झालेलं आहे. कामन चिंचोली परिसरातील आशानगर, कुताडीपाडा या परिसरातील राहणारे शंभरहून अधिक जे नागरिक आहेत त्यांना महापालिका अग्निशमन दलाकडून रेस्क्यू करण्यात आलेला आहे आणि प्रशासनाकडून आजूबाजूच्या जिल्हा परिषद शाळा आहेत त्यामध्ये त्यांना ठेवण्यात आलेलं आहे. तसंच त्यांच्यासाठी जेवणाची व्यवस्था व राहण्याची व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे, असं माहिती वसई विरार महापालिकेचे आयुक्त मनोज सूर्यवंशी यांनी दिलेली आहे.
नक्कीच विपुल, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.